हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे झटपट तयार होणारी अगदी टेस्टी अशी मॅगी. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो टाकलेला आहे. त्याला छान असं ना फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. नंतर त्याला फिरवून घ्यायचं. नंतर थोडंसं तिखटसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे छान अशी जे आपण शिमला मिरची आणि टोमॅटो टाकलं होतं ना ते सॉफ्ट झालेले आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ना पाणी टाकून घेऊया. तर आपल्याला म्हणजे मॅगी किती करायची आहे त्याच्यानुसार पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मला तीन मॅगी करायचं आहे. तर मी इथे पाणीसुद्धा तीन मॅगीला किती लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. तर बघा आता ह्याला ना छान अशी आपण उकळी येऊ देऊया. तर त्याच्या आधी ना आता आपण याच्यामध्ये जो मॅगी मसाला आहे ना तो टाकून घेऊया. हे बघा इथे मी दाखवलेलं आहे मॅगीच्या जे पॅकेट असते त्याच्यामध्येच हा मॅगी मसालासुद्धा येत असतो. तर बघा हा मॅगी मसाला ना टाकून घेतलेला आहे आणि खूप भारी चव येते फ्रेंड्स. ह्या पद्धतीने तुम्ही ना मॅगी करून बघा. म्हणजे ही झटपट तयार होणारी मॅगी आहे. अगदी काहीही न करता ही मॅगी आपण झटपट अशी तयार करतो आणि एकदम टेस्टी अशी खायलाही लागते. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करून बघा. शिमला मिरची टाकली ना आपण, शिमला मिरचीने खूप भारी अशी चव येते. आणि आपण जेव्हा स्ट्रीट स्टाईल मॅगी खातो ना त्याच्यामध्ये शिमला मिरची असतेच असते. त्याच्यासाठी इथे मी सुद्धा शिमला मिरची ॲड केलेली आहे. तर बघा परत ना थोडंसं पाणी म्हणजे जे मसाल्याचं पॅकेट होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं. आता बघू शकता तुम्ही गॅस मोठा ठेवलेला आहे आपण आणि उकळी छान अशी येत आहे. तर याच्यामध्ये आता ना आपण जे मॅगी आहे ना ते मोडून टा तोडून टाकूया. तुम्ही अख्खीसुद्धा टाकू शकता. मी इथे तोडून तोडून टाकून घेत आहे. तर बघा उकळीसुद्धा छान आलेली आहे. तर फ्रेंड्स तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण की फ्रेंड्स नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप खूप इम्पॉर्टंट असते. त्याच्यासाठी तुम्ही सो प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भरपूर अशा मी रेसिपीज अपलोड केलेल्या आहे अगदी गावरान पद्धतीच्या आणि हेल्दी अशा वजन कमी करायसाठी सुद्धा मी वे रेसिपीज केलेल्या आहे. आणि आपण जे मसाल्याचं वगैरे नेहमी नेहमी खातो ना त्या.
तर भरपूर अशा आम्ही रेसिपीज अपलोड केलेल्या आहे बिना मसाल्याच्या, अगदी चविष्ट अशा. तर ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये खूप जास्त टेस्टी टेस्टी अशा भाज्या मी अपलोड केलेल्या आहे. तर तुम्ही त्या माझ्या पद्धतीने एकदा रेसिपीज ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. कारण की मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः करून बघाल तर तुम्हाला खूप जास्त आवडेल अशी मी गॅरंटी देते. आणि सोबत सोबतच आपण छान अशी रेसिपीज करतो, त्याच्यासोबत आपण म्हणजे इंटरेस्ट घेऊन केली पाहिजे. त्याच्यासाठी म्हणजे रेसिपी आपण जे काही करतो त्याच्यामध्ये परत आपल्या म्हणजे आपण मन लावून केलं ना तर ती वस्तू नेहमी टेस्टी होत असते. तर बघा आपण मॅगीला छान असं झाकून घेतलं, तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर प्लेट काढली, फिरवला आणि परत हा मसाला ना याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक च एक पॅकेट परत वरतून टाकायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि सांबार टाकून घ्यायचा आहे भरपूर असा. खूप टेस्टी असा स्मेल येत आहे. तर तुम्ही एकदा अशी झटपट तयार होणारी ही मॅगी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. थोडीशी ग्रेव्हीवालीच मॅगी छान वाटते, एकदम सुकी सुकी मॅगी खायला मजा येत नाही, जे की ग्रेव्हीवाली मॅगी खायला खूप जास्त मजा येते. आणि याच्यामध्ये स्वीट कॉर्न टाकले तर अजूनच भारी, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. तर इथे बघा आपली मॅगी जवळपास रेडी होत आलेली आहे, कारण की ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे ग्रेव्ही पाणी आहे तर ते थोडंसं आपण कमी करून घेऊया. आणखी आपल्याला एक पॅकेट मसाल्याचं टाकायचं आहे जेणेकरून अजून जास्त टेस्ट येईल. आपण एकदाच मसाला टाकतो ना, एकदाच न टाकता आपण म्हणजे दोन ते तीन स्टेपमध्ये मसाला टाकायला पाहिजे मॅगीमध्ये, म्हणजे ती एकदम भारी अशी टेस्ट येते. तर बघा परत एक मी म मॅगी मसाल्याची पॅकेट टाकून घेतलेलं आहे आणि आता फिरवून घ्यायचं आहे याला. आणि हवं तर तुम्ही थोडंसं प्लेटसुद्धा झाकून ठेवू शकता. तर इथे आता आपल्याला परत फिरवून घेऊया आणि मग आता आपली ही मॅगी जवळपास रेडी म्हणजे रेडीच झालेली आहे पूर्ण. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत, बाय.